खर्डा परिसरात जुन्या वादातून धक्कादायक हल्ल्याची घटना घडली आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका इसमाने दुसऱ्यावर धारदार हत्याराने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. फिर्यादी संजय शिवाजी गोपाळ घरे हे मोटरसायकलवरून सीतारामगड खर्डा येथे जात असताना त्यांच्या परिचित संतोष उर्फ पोपट जगन्नाथ सुरवसे राहणार खर्डा याने त्यांना थांबवले आणि अचानक धारदार हत्याराने गळ्यावर वार करत ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर खर्डा परिसरात संतापाची लाट उसळली. घटनेचा निषेध करण्यासाठी नागरिकांनी शिवपट्टण किल्ल्यापासून ते सीतारामगडपर्यंत शांततापूर्ण मूक मोर्चा काढला. या मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मोर्चा दरम्यान नागरिकांनी मागणी केली की हल्लेखोरावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलावीत. या प्रकरणाचा तपास खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मोर्चा दरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मी केलेले कर्म, माझ्या आईवडिलांनी केलेले पुण्य आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद. गैर हल्ला नाही झाला, माझ्या प्राणघातक हल्ला झाला. हल्ला इतका तीव्र होता की मला समजण्याच्या अगोदर माझे ब्लेड पूर्ण शरीरात पांगलं होतं. परंतु माझ्या आईवडिलांनी मला पहिला जन्म दिला असेल, पण दुसरा जन्म मला भाऊसाहेब गोपाळकरांनी दिला. त्याचं कारण असं आहे, त्या माणसाने मला जर ऍडमिट केलं नसेल तर मी जगणार जगतच नव्हतो. मला मरण पुढे समोर दिसत होतं, पण पण त्या मरणावर मी मात केली.
आबा पुढे या थोडं पुढे.
डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर मी असा बी जाणार आहे ना, मग तुमच्या हातून गेले काही फरक नाही पडत. सक्सेस झालो, माझी जर पुढं पुढं पुण्य असेल तर मी सक्सेस होईल. डिपार्टमेंटचे लोक इथे आहेत. माझ्यावर हल्ला केल्यावर मला खरं मला अभिमान आहे. एवढं मोठं झाल्यानंतर तुम्ही लोकांनी इतकी शांतता पाळली, तर शांततेचा मी खरंच खूप काय तुमची जे ऋण आहे, मला मिळालेलं ह्यानंतरचं बोनस आयुष्य हे तुमच्या चरणावर वाहतोय. ह्यानंतर गोर गरीब दलित वंचित शेतकरी यांच्यावर अन्याय होईल, ठामपणे उभं राहून आतापर्यंत उभं राहिलो.
maharashtra T V twenty four करिता दानसिंग साळुंखे, खर्डा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.
आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.